हे बघा इकडं आपली पेशंट.
तर मंडळी त्यांनी आपल्याला खाली तेहतीस नंबरला जायला सांगितलं आहे, आपल्या बाळाचं रक्त चेक करायचं त्यासाठी. पप्पाला अक्षरशः आपल्या झोप लागली, घोरायला लागले पप्पा.
कसं वाटतंय आई झाल्यानंतर?
हे बघा इकडे आपल्या महाराजांचा पुतळा. नमस्कार मंडळी, मी प्रतीक स्वागत करतो तुमचं आपल्या मोनिका प्रतीक ब्लॉगच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी सात तारखेला मोनिका आणि मला एक मुलगा झाला. तर आमच्या घरामध्ये खूप आनंदाचं वातावरण आहे. तर <clears throat> मोनिकासाठी आता डबा घेऊन चाललो आहे. मम्मीने भाकरी बनवली, मोनिकाला भाकरी खायची होती त्यासाठी. तर आता चाललो डबा घेऊन, बारा ते एकचा भेटायचा टायमिंग आहे. तर मग चला तर मग.
हे बघा इकडं आपली पेशंट. कसं वाटतंय आई झाल्यानंतर? हा, मोनिकाला जरा कॅमेऱ्याचा फोबिया आहे, त्याच्यामुळे बोलायला घाबरते ती कॅमेरावरती.
तर मंडळी आता जस्ट खाली आलो आहे. बारा ते एक भेटायचा टाईम होता, मोनिकाला भेटलो आता सध्या आणि जस्ट खाली आलो आहे. तर आता परत चार ते सहाच्या पिरियडमध्ये भेटत आहे. बाळ झोपलं होतं त्याच्यामुळे बाळाला काय भेटता आलं नाही. तर मंडळी मोनिकाजवळ आता वरती कोण नाही, त्याच्यामुळे त्यांनी मला परत वरती बोलवलं आहे. तर आता जातो. तर मंडळी त्यांनी आपल्याला खाली तेहतीस नंबरला जायला सांगितलं आहे, आपल्या बाळाचं रक्त चेक करायचं त्यासाठी. चला तर मग जातो आता लॅबमध्ये. तर मंडळी बाळाचे आपल्या रिपोर्ट करायच्या होत्या टी थ्री, टी फोर आणि टी एस एचच्या थायरॉईडच्या, कारण की मोनिकाला पण थायरॉईड आहे त्याच्यामुळे. तर मग ते ब्लड सबमिट केलं लॅब नंबर थर्टी थ्रीमध्ये. आता मग संध्याकाळपर्यंत नाही तर उद्या सकाळपर्यंत त्याचे रिपोर्ट आपल्याला भेटून जातील. मग बघू मग काय होतं आता पुढे. त्याला त्यांनी सोमवारी संध्याकाळी ॲडमिट करून घेतलं होतं. त्यानंतर मग मंगळवार सकाळपासून ते तिला लेबर पेनचे इंजेक्शन देत होते सलाईनच्या मार्फत. मग त्यानंतर बारा ते चौदा तास त्यांनी तिला ऑब्झर्वेशनमध्ये ठेवलं आणि मग रात्री सीझरसाठी डिसिजन घेतला.
तर मंडळी आता आपल्या घरातले सर्वजण एकदम हॅपी मोडमध्ये आहेत. मम्मी आणि गेले आता वरती बसायला मोनिकाजवळ, कारण की मोनिकाजवळ आज कोण नव्हता. तर मम्मी आले आणि मम्मी गेले आता तिच्याजवळ. तर मग आता बघू, आता चार ते सहाचा परत भेटण्याचा टाईम आहे, तेव्हा परत आता वरती जाईन, बघीन काय मग भेटता येतं का बाळाला, बाळ उठलंय का आपलं, तर ते बघू. तोपर्यंत तुम्ही आता इकडच्या टाइमलाचा आनंद घ्या. पप्पाला अक्षरशः आपल्या झोप लागली, घोरायला लागले पप्पा. झोपू नका. चला तर मग आता वाजलेत पावणे चार. चहा ते पितो आणि जातो वरती बाळाला भेटायला, कारण की चार ते सहाच्या मध्ये आपल्याला भेटेल बाळाला. तर मग बाळाला भेटून परत मग घरी जायचं आहे. चला तर मग पप्पा चला की जाऊ चहा पिऊ. हा चहा पिऊ, चहा चहा पिऊ चला.
काय?
आता एक तास झाला डोंबिवलीसाठी बस शोधतोय, पण अजून डोंबिवलीची बस भेटली नाही. तर आता एका काकांनी सांगितलं सिग्नलपासून पुढे लेफ्ट मारायचा आहे, तिकडून आपल्याला डोंबिवलीसाठी बस भेटेल बेचाळीस नंबरची. चला तर मग बघू. हे बघा इकडे आपल्या महाराजांचा पुतळा, अश्वारूढ पुतळा आहे. तर मंडळी फायनली आपल्याला बेचाळीस नंबर बसचा बस स्टॉप भेटला आहे. आता इकडून जाऊ बघू डोंबिवलीची बस पकडू आपण.
कळलं काय? हां.
कुठून निघणार गाडी? पहिलं.
गाडी नंबर रिझर्वेशन केलं का?
तर मंडळी, मगाशीच मी जस्ट आलो. सात ते दहा पूर्ण आपला वेळ होता तो पूर्ण बसमध्ये गेला, तर त्याच्यामुळे खूप कंटाळवाणा आजचा प्रवास झाला आपला. आणि आजचा हा व्हिडिओ बनवण्यामागचं माझं फक्त एकच कारण होतं की तुम्हाला पण आपल्या आनंदामध्ये सहभागी करून घेता यावं, तर त्यासाठी फक्त आणि फक्त आपला आजचा व्हिडिओ मी बनवला होता. तर तुम्हाला जर आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अजून एक गोष्ट मंडळी, लवकरात लवकर आपले वन के सबस्क्रायबर होणार आहेत, तर त्यासाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया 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 चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर चला तर मग भेटूया आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये.